आणि बघा, माननीय eknath shinde साहेबांनी जी मला जबाबदारी दिलेली आहे त्याच्यामध्ये महत्त्वाची खाती ही माझ्याकडे आहेत. ग्रामीण भागामधल्या सर्वसामान्यांशी निगडीत असलेले प्रश्न ह्या खात्यांच्या मार्फत आम्ही एका बैठकीतून सोडवू शकतो. आणि मग अ, ठरवल्याप्रमाणे कोकणाचा दौरा हा सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून अ, आम्ही चालू केलेला आहे. ह्यामध्ये अ, ग्रामविकास असेल, महसूल अस-, म-, महसूल खातं असेल, अन्न औषध प्रसारण आणि अन्न नागरी पुरवठा या चारही खात्यांचा आढावा मी स्वतः घेणार आहे. अर्थातच ह्या आढावा बैठकींच्या सोबतच, अ, माझ्याकडे असलेल्या खात्यांची ताकद, प्रशासनाची ताकद, शासनाची ताकद ही पक्षाच्या पाठीशी उभी करायची देखील आमचा नक्कीच तिथे प्रयत्न असणार आहे. संघटना बांधणी आमच्या लहानपणापासूनच आम्ही, अ, अभिजात केलेली आहे. माननीय eknath shinde साहेबांनी निर्णय ज्यावेळेस घेतला त्यावेळी आम्ही त्यांना साथ, शिवसेना बळकट करण्यासाठी आम्ही त्यांना साथ दिलेली आहे आणि त्यांना देखील अपेक्षित आहे की आमच्याकडनं ते काम व्हावं आणि ते करायचा आम्ही प्रयत्न करतोय.